ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे महाराष्ट्र विधानसभेला एकोणतीस उमेदवार उभे करणार असून पनवेलमधून जगदीश गायकवाड यांना उमेदवारी घोषित करत असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी पनवेल येथे जाहीर केले. पनवेल येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रमासाठी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात आले होते. यावेळी राजरत्न आंबेडकर हे येणाऱ्या विधानसभेत आमदार व्हायला हवेत असे जगदीश गायकवाड यांनी सांगितले. संपूर्ण रायगडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वीस नगरसेवक येतील आणि ज्याची पत आहे त्यालाच पद दिले आहे असे जगदीश गायकवाड यांनी सांगितले. लवकरच निवडणुका जाहीर होत असून आपल्याला संपूर्ण फिरावे लागेल आणि मेहनत घ्यावी लागेल. तसेच एकोणतीस सप्टेंबर रोजी कर्जत येथे पक्षाचा मेळावा होणार असून त्यासाठी तयारीला लागा असे जगदीश गायकवाड यांनी सांगितले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
ऑफ इंडिया जे आपला पक्ष आहे आणि त्याबद्दल आता आमदारकी जवळ आली, त्या मानाने तुम्ही जर आज गावोगावी किंवा शहरोशहरी जाता, त्याबद्दल काय सांगाल आणि लोकांना जनजागृती कशा प्रकारे कराल?
जनजागृती मी मागच्या दहा वर्षापासून करत आलो आहे. सामाजिकरित्या संविधान संविधानिक अधिकार कसे नष्ट होत आहेत हे मागच्या दहा वर्षापासून मी पूर्ण देशभरात जनजागृती करतोय आणि या जनजागृतीचा वापर कुठेतरी एम व्ही ए किंवा इंडी आघाडीला होतोय आणि म्हणून आज आम्ही बाबासाहेबांचा आर पी आय लोकांसमोर घेऊन येतोय. त्या मशीनवर आमचं हक्काचं बटन, त्या ई व्ही एम मशीनवर आमचं हक्काचं बटन आज आम्ही उभं करतोय. कारण बीजेपीच्या विरोधात मतं द्यायचं म्हणजे मग ते काँग्रेसच्या समर्थनात द्यायचं का कुणाच्या समर्थनात द्यायचं, त्यापेक्षा आर पी आय जो बाबासाहेबांनी मूळ पक्ष एकोणीसशे छप्पन साली स्थापन केला होता त्या पक्षामध्ये आमची लोकांची मतं गेली पाहिजेत. कारण ज्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला ते बौद्धांची मतं कुठेतरी कुजवत चाललेली आहेत, ती सत्तेच्या बाहेर ठेवत चाललेली आहेत आणि म्हणून आमच्या मतांचं रूपांतर सीटांमध्ये झालं पाहिजे, प्रतिनिधित्वामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही हा पॉलिटिकल बाबासाहेबांचा जो पॉलिटिकल पक्ष आहे तो लोकांमध्ये घेऊन जात आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या सगळ्या अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्याचसोबत ओपन कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत जिथे आमची ताकद आहे तिथे आणि जिथे आमची कॅन्डिडेट्स तयार आहेत अशा जागाही आम्ही त्या कॅप्चर करणार टार्गेट करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये संविधानाचं सन्मान यात्राही आम्ही नियोजित केलेली आहे.
जगदीश शेठ गायकवाड साहेबांच्या माध्यमातून आपल्या नेतृत्वात या ठिकाणी नवनियुक्त पदाधिकारी हे पद असलेले पदाधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. कसं भविष्य ह्या युवकांकडून आपण पाहतात?
खूप मोठा कल आज आर पी आयमध्ये सुरू आहे आणि सगळीकडनं भरणा सुरू आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. आता इकडनं रायगडची जिल्हा कार्यकारिणी करून झाल्यानंतर हिंगोली जिल्हा कार्यकारिणी आहे, ती लोकही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येऊन बसलेली आहेत, त्यांचीही पदं आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जितकेही रिपब्लिकन पार्टीचे वेगवेगळे गट होते हे सगळे गट सोडून आता हा युवा आर पी आयमध्ये जिथे कसलाही ब्रॅकेट नाही आणि बाबासाहेबांचा मूळ आर पी I घेऊन जे आता आम्ही निघालो हे सगळे गटधारी जे असलेली लोक होती त्यांच्या पार्ट्या सोडून आता ते आपल्याकडे येत आहेत. आणि आज रायगडमध्ये एक खूप मोठ्या प्रमाणात युवकांचा जवळपास दोनशे लोक हे युवा आहेत, अशा लोक दोनशे पदाधिकारी चार तालुक्यातले, अजून अकरा तालुके बाकी आहेत.
चारच तालुके, अकरा तालुके बाकी आहेत आणखी.
तर एवढा मोठा जनसमुदाय आज आरपीआय मध्ये जगदीशजी गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये आले.
या पक्षाचे मूळ मूळ संस्थापक बाबासाहेब आंबेडकर राहिले आहे. जनतेमध्ये खूप आनंद आहे, उत्साह आहे, काय सांगाल त्या अनुषंगाने?
नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आज लोकांनी कुठेतरी अडगळीत टाकून दिला होता आणि स्वतःचे पक्ष मोठे करत चालले होते. बाबासाहेबांचा निळा ध्वज हा कुठेतरी फेकून दिला होता आणि त्याला ठिगळं लावून झेंडे मिरवले जात होते. आता आम्ही बाबासाहेबांचा पक्ष आणि बाबासाहेबांचा झेंडा हा संपूर्ण भारतभर फडकवणार आहोत.
सर, पुढे आमदारकीला
महाराष्ट्रातून किती उमेदवार उभे करणार आहात आणि आज तुम्ही रायगडमध्ये आलेला आहात, रायगडमधून पनवेल, तर रायगडमध्ये किती उमेदवार उभे करणार आहात?
रायगडमधनं रायगडमध्येही आमची ती सीट आहे. ज्या दिवशी फॉर्म भरले जातील त्यावेळेस हे सगळे नावं तुमच्या समोर असतील. आणि महाराष्ट्रातनं जसं मी सांगितलं की एकोणतीसच्या एकोणतीस अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्यातल्या तीन ते चार ओपन कॅटेगरीतले ज्या काही जागा आहेत जिथे आमचे कॅन्डिडेट सक्षम आहेत आणि जिथे माझा खूप प्रभाव आहे आणि जिथे मराठा कम्युनिटीचाही आम्हाला सपोर्ट मिळतोय, तर अशा ओपनच्या तीन ते चार सीट्स आम्ही लढवत आहोत.
सर, असं आरपीआयच्या आरपीआय हे अशा अजून दोन गट आहेत, तर या यापुढे ह्या तुम्हाला त्या ह्या गटाला कॉम्पिटिशन्स आहेत,
बावन्न गट आहेत, बावन्न,
नाही, दोन
तसं काही
दोन नाही.
दोन आता आरपीआय आठवले गट जो आहे हा तसाही निष्क्रिय आहे.
होण्याचं काही चान्सेस?
त्यांचं काम फक्त स्वतःपुरतं एखादी सीट घ्यायचं आणि शांत बसायचं, एवढं त्यांना जो तुकडा टाकलेला असतो त्या पद्धतीने ते शांत राहतात. त्यामुळे या गटाचं आम्हाला बिलकुलही कॉम्पिटिशन नाही. दुसरा गट जो म्हणताय त्यांनी स्वतः रिपब्लिकन नावच सोडून दिलेलं आहे, त्यामुळे तोही गट आमचा कॉम्पिटिशन नाही. आमचं म्हणणं काय आहे की जी मतं आमची आज सत्तेच्या बाहेर ठेवली जात आहेत त्यांचं रूपांतर सीटांमध्ये झालं पाहिजे. आज जी मतं आम्ही या लोकांचे मतं कॅप्चर पण नाही करत, आम्ही म्हणतो त्यांचे जे दहा लाख मतं आहेत ते तुमच्याजवळच ठेवा, पण जी मतं आज एमव्हीए कडे डायव्हर्ट होत आहेत, पंचेचाळीस पन्नास लाखांमधनं तीस ते पस्तीस लाख मतं आज जे डायव्हर्ट झाले, आम्ही त्यांना आपल्या घरात पुन्हा बोलवतोय की आम्ही आरपीआय तुम्हाला देत आहोत, आरपीआय हा उभा करत आहोत आणि या पक्षाच्या माध्यमातून आम्ही विधानसभेमध्ये आमचे खरे प्रतिनिधी पाठवणार आहोत आणि म्हणून त्या लोकांना पुन्हा हा घर आम्ही त्यांचा उभा करून देतो. आमचं कॉम्पिटिशन यांच्या विरोधात बिलकुलही नाही, कारण त्यांचं कॉम्पिटिशन असण्यासाठी आम्हाला म्हणजे त्यांचे स्वतःच ते शून्यावर होत चाललेले आहेत. त्यामुळे आमचं कॉम्पिटिशन बीजेपी आहे. बीजेपीला हटवण्यासाठी आम्ही संपूर्ण भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही उतरलेलो आहोत.
किती उमेदवार निवडून येतील आणि पनवेलबद्दल आपल्याला काय वाटतं?
पनवेलबद्दलही आम्ही खूप पॉझिटिव्ह आहोत आणि तिथेही भाईंच्या पाठीशी कशी इतर समाजाची ताकद उभी करायची, त्याच्या बैठका आमच्या सगळीकडे सुरू आहेत. आणि त्याच माध्यमातनं आज जरी माझं तर एवढा कॉन्फिडन्स आहे की उद्या जरी इलेक्शन लागल्या तरी आम्ही आमचे पाच व्यक्ती लोक हे विधानसभेमध्ये जाऊन समाजाची बाजू मांडतील, इतकी ताकद आज आमच्या पाठीशी उभी आहे. आपल्यासमोर खूप मोठं लक्ष आहे. अमित शाह सारखा व्यक्ती हा वन बूथ ट्वेंटी युथचा नारा देतोय, दोन हजार एकोणीसचा त्यांचा नारा आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी सांगणार आहे की तीन महिने तुम्ही मला वेळ द्या. तुम्ही वन बूथ ट्वेंटी युथ नाही तर वन बूथ टेन युथ तरी आपण त्या पद्धतीने संघटन बांधणी करूया. आणि ज्या सीट्स आपण कॅप्चर करणार आहोत, टार्गेट केलेल्या आहेत, त्या सीट्सवर आपण आपली खरे प्रतिनिधी उभे पाठवू. म्हणजे या तीन महिन्याची जर आपण कसो कसोटीने आपण जर परीक्षा घेतली आणि खूप मेहनत घेतली तर येणारा पाच वर्षाचा कालखंड आमच्यासाठी सुखकर असेल, एवढी खात्री मी माझ्या कार्यकर्त्यांना देतो.
धन्यवाद.